नेणे करू सेवा पांडुरंगा कृपाळुवा. धावे बुडतो मी काढी सत्ता आपुलिया ओढी. क्रिया कर्महीन जालो इंद्रिया अधीन. तुका विनंती करी वेळोवेळा पाय धरी. चला या अभंगाचा आपण अर्थ बघूया. हे कृपाळू पांडुरंगा, तुझी सेवा कशी करावी हे सुद्धा मी जाणत नाही. मी या संसाररूपी सागरात बुडत आहे, तरी मला बाहेर काढण्यासाठी तू धावत ये. मी क्रिया कर्मांपासून भ्रष्ट झालेला आहे आणि इंद्रियांचा दास झालो आहे. अशा काकुळतीने महाराज देवाला म्हणतात, मी तुमच्या पायांना मिठी घालून अशी प्रार्थना वेळोवेळी करीतच आहे. बघा, खूप छान अर्थ सांगितलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या अभंगात.